लग्न झालेल्या लेकीला आषाढामध्ये माहेरी आवर्जून बोलवण्याची प्रथा पूर्वापार चालत आली आहे. पण असं का केलं जातं? का लेकीला आषाढामध्ये माहेरी बोलवलं जातं? चला बघूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, आषाढ महिना हा अनेक दृष्टीने महत्त्वाचा ठरतो. या महिन्यात येणारी ashadhi ekadashi तर महत्त्वाची असतेच, पण याशिवाय त्याच दिवसापासून चातुर्मासालाही सुरुवात होते. त्या गोष्टीला सुद्धा खूप महत्त्व असतं. या काळात पावसाळा मुरायला लागतो, त्यामुळे जिभेचे चोचले पुरवण्यासाठी गोडाधोडाचे, तळणीचे पदार्थ ओघाने केले जातात. हे ओळखूनच आपल्या पूर्वजांनी आषाढ तळण ही प्रथा सुरू केली असावी. यालाच आषाढ तळणे असंही म्हणतात. आषाढ महिन्यात मुबलक पाऊस पडतो. अशा वातावरणात केवळ कांदा भजीच नाही तर अनेक तळणीच्या पदार्थांचा समाचार घेतला जातो. मे महिन्यात केलेले वाळवणाचे पापड, कुरडया, सांडगे, शेवया यांना आषाढापासून न्याय द्यायला सुरुवात होते. श्रावणात व्रतवैकल्यांमुळे खाण्यावर निर्बंध येतात, त्यामुळे आषाढ तळण हा प्रकार अगदी दणक्यात पार पाडला जातो. हे घरगुती पदार्थ जिभेचे चोचले तर पुरवतातच, शिवाय पावसाळ्यात शरीराला आवश्यक घटकही पुरवतात. पूर्वी तळणीच्या पदार्थांच्या यादीत गोड तसंच तिखट पुऱ्या, शंकरपाळी, चकल्या, शेव, भजी, कडबोळी, आळूवडी, कोथिंबीरवडी, पुडाची वडी असे नानाविध पदार्थ केले जात. त्यालाच खीर, लाडू, शिरा अशा गोडधोडाची सुद्धा जोड असे. तळणीचे पदार्थ खाऊन अपचन होऊ नये म्हणून मुगाची खिचडी किंवा आलेपाकाची वडी याचाही समाचार केला जात असे. आणि आता त्यात नवनव्या खाद्यपदार्थांची भरही पडते आहे आणि आखाड तळला जातो. एवढे सगळे पदार्थ केल्यावर सासरी गेलेल्या लेकीची आठवण तर होणारच ना. आणि म्हणूनच आषाढामध्ये सासरी गेलेल्या लेकीला माहेरी बोलवण्याची परंपरा असावी. लाडकी लेक माहेरी आली की घर आनंदून जातं. लग्नाला कितीही वर्ष लोटली तरी माहेराबद्दलचं आकर्षण, प्रेम, ओढ तसूभरही कमी होत नाही. माहेरच्या मंडळींबद्दल एक शब्दही वावगा ऐकून घेतला जात नाही. अशा माहेरी गेलेल्या लेकीचा सासरी जाताना पाय जड होतो. जशी तगमग तिची होते तशीच घरच्यांची देखील होते. म्हणूनच सणवारांचं निमित्त काढून तिला घरी बोलवलं जातं. सध्याच्या काळात सासर माहेर जवळ असल्यामुळे निमित्त शोधावं लागत नाही, परंतु दरवेळी माहेरी जाताना वाटणारी ओढ देखील कमी होत नाही. पूर्वी एप्रिल मे महिन्यातच लग्न होत असत. सासरी गेलेली आपली लेक कशी नांदत असेल, तिला कामातून उसंत मिळत असेल का, तिला समजून घेणारं कुणी असेल का, नवरा नीट वागत असेल का, अशा अनेक शंकांचं निरसन करण्यासाठी, लेकीला माहेरपण देण्यासाठी, विश्रांती देण्यासाठी आषाढात तिला माहेरी बोलवलं जात असे. आषाढ तळला की तिच्या आवडीचे पदार्थ करून तिला खायला घातले जात असत. ती मनाने तृप्त झाली की तिची पाठवणी केली जात असे, कारण त्यानंतर गौरी गणपती आणि दिवाळीतच आगमन होत असे. त्यामुळे आषाढात बाहेर पावसाच्या आणि घरात मायेच्या सरींनी भिजून प्रेमाने ओथंबलेली लेक सासरी जात असे.
मंडळी, अशा अनेक प्रथा परंपरा पूर्वापार चालत आल्यात. आता त्या प्रथांचा अर्थ बदललाय, आता परिस्थितीच बदलली आहे. आता सासर आणि माहेर बऱ्यापैकी जवळ असतं किंवा सकाळी जाऊन संध्याकाळी येण्यासारखं असतं. त्यामुळे वरचेवर जाणं येणं होतं, भेटीगाठी होतात. पूर्वी वाहतुकीची साधनं इतकी नव्हती, त्यामुळे वरचेवर येणं जाणं सुद्धा होत नसायचं. अगदी वर्षावर्षांनीच आईला लेकीचा चेहरा पाहायला मिळायचा, अशी परिस्थिती होती. आता अर्थात तशी परिस्थिती नाही, पण पूर्वीच्या या प्रथा परंपरांमध्ये जो गोडवा लपलेला आहे त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्या आयांना हा प्रश्न आहे की कितीही लेकीची वरचेवर भेट झाली तरी आषाढ तळल्या तळल्या लेकीची आठवण येते की नाही, हे कमेंट करून सांगायला विसरू नका. मंडळी, ashadhi ekadashi आहे सहा जुलैला आणि या दिवशी घरच्या घरी पांडुरंगाची पूजा कशी करावी या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे. त्या व्हिडिओमध्ये पांडुरंगाची पूजा करून दाखवण्यात आलेली आहे. पूजेसाठी लागणारं साहित्य काय काय हवं ते सुद्धा सांगण्यात आलंय, तेव्हा तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.